सर्व भीम सैनिकाला क्रांतिकारी जय भीम. वाशिम जिल्ह्यामध्ये धानोरा बुद्रुक या ठिकाणी किरकोळ बॅनरच्या वादामुळे बौद्ध वस्तीमधला जो पाण्याचा नळ आहे तो इथल्या जातीवादी भडव्यांनी तोडून टाकला. त्याचा जाब विचारण्यासाठी बौद्ध समाज पूर्ण त्यांच्याकडे गेला तर गावगुंड बोलतात की हा आम्ही तोडला नाही, पाणी सोडत, घ्या आमचे शट उपटून. ती महिला बोलली चला रे पोराव पोलीस स्टेशनला जाऊ. तर महिलाला आणि तिथल्या आपल्या समाजाला लाठ्या काठ्याने मारलं. जशी तशी ती महिला पोलीस स्टेशनला गेली, अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. पण गावगुंडांनी पोलिसावर दबाव दाखवून तिथला सात बौद्ध महिला व सात विद्यार्थी बौद्ध तरुणावर दरोड्याचा गुन्हा दाखल केला. मग माझा तिथल्या आमदाराचं असं म्हणणं आहे, खासदाराला असं म्हणणं आहे, तुम्हाला आमचे मतं चालतात का? तुम्हाला आम्ही चालत नाही का? हा, तिथून गृहमंत्री दाबतोय, इकडून पोलीस प्रशासन दाबतंय, तिकडून गावगुंडा आमच्यावर दाबतात, म्हणजे आम्ही काय मारच खायचं काय? हा, ही तुमची दादागिरी चालणार नाहीये. मी समाजाला अजून विनंती करतोय, कोण आपला खासदार नाही, कोण आपला आमदार नाही, कोण आपले मंत्री नाही. समाजाला वारंवार विनंती करतोय, एक वा, ह्या भडव्यांना मतदान करू नका. हे आपले मतं घेतात आणि आपल्याला मारायला लावतात. यांची एवढी हिंमत, ज्यापासून बीजेपीचं सरकार आलं तेव्हापासून हे अन्याय अत्याचार जास्त वाढले. मी या घटनेचा जाहीर निषेध करतोय. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार रात्रीच्या दोन वाजता फेसबुकला लाईव्ह आले. मी संपूर्ण घटना बघितली की किती दयनीय अवस्था आहे. समाजाला तिथं पोलीस स्टेशनमध्ये थांबून ठेवलंय. भाई रात्रीच्या दोन वाजता लाईव्ह आलेले. काय परिस्थिती निर्माण करून ठेवली. समाजाला कोण वाले आहे? मी समाजाला विनंती करतो, कोणी आपलं नाहीये, कोणीच आपलं नाही, कोण आमदार, कोण खासदार, कोण मंत्री आपलं नाही. समाजाला विनंती करतोय, अजून एक वा, नाही एक झाले तर येणाऱ्या काळामध्ये आपले मुर्दे पडतील. बघा, जय भीम.